मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सांगितले आहे की मला सभागृहामध्ये आश्वासन द्यायचे आहे की कोणतीही शंका घेऊ नका, आम्ही सुरू केलेल्या योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींनी आपल्या प्रेमाचा वर्षाव महायुतीवर करून विजय मिळवून दिलेला आहे. हे सत्र संपताच डिसेंबरचा हप्ता बहिणीच्या खात्यात जमा केला जाईल. लाडकी बहीण योजनेचा निकष बदललेले नाही. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार याच्यावर पण मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेले आहे. महायुतीने महाराष्ट्र vidhana Sabha निवडणुकीच्या प्रचारादरम्यान रक्कमेत वाढ करण्याचे आश्वासन दिले होते. पुन्हा महायुतीचे सरकार आल्यास लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये दिले जातील असे फडणवीस म्हणाले होते. मात्र वाढलेली रक्कम आदित्य तटकरे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पानंतर वाढवून मिळणार आहे. सध्या लाभार्थी महिलांच्या खात्यात हप्त्याचे पंधराशे रुपये मिळणार आहे. तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.